तारीख पाच ऑगस्ट सोमवार, वेळ सकाळची. दादर येथील प्लॅटफॉर्म क्रमांक अकरा येथे एक अनोळखी व्यक्ती भली मोठी बॅग घेऊन अ, प्लॅटफॉर्मवर येतो. याचवेळी त्याच ठिकाणी गस्त घालत असलेला पोलीस संतोष कुमार यादव या व्यक्तीचं, या पोलिसांचं त्या व्यक्तीकडे लक्ष जातं. याचवेळी संशय आल्यामुळे पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली आणि त्या बॅगेमध्ये नेमकं काय आहे याचा तपास देखील केला. बॅग उघडताच पोलिसांच्या समोर एक भयानक दृश्य दिसलं. त्या बॅगेमध्ये कोंबून ठेवलेल्या एका व्यक्तीचा मृतदेह त्यांना आढळून आला. पुढील चौकशी पोलिसांनी केली. याच वेळेस मृत व्यक्तीचं नाव हे अर्शद अली साजिद अली शेख असं होतं. यासह ही अनोळखी व्यक्ती याचं नाव देखील समोर आलं. यावेळेस जय प्रवीण चावडा या व्यक्तीने ही बॅग जी आहे भली मोठी दादर पोलीस स्थानकाच्या आवारामध्ये असलेला प्लॅटफॉर्म क्रमांक अकरा येथे आणली होती आणि पुढे तो नेमका काय करणार होता याची चौकशी सध्या पोलीस करतायत. मात्र मृत व्यक्ती अर्शद अली सादिक अली शेख हा सांताक्रूज येथील कलिना परिसरामध्ये राहतो. यासह शिवजीत सिंह या व्यक्तीने त्याचा जी आहे हत्या केली अशी प्राथमिक माहिती समोर येते. या व्यक्तीला आणि जी बॅग अनोळखी व्यक्तीकडे होती अर्थातच जय प्रवीण चावडा यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पायधुनी पोलिसांकडे हा तपास वर्ग करण्यात आलेला आहे, कारण की ही घटना त्या परिसरामध्ये झालेली आहे. आता जय प्रवीण चावडा ही बॅग घेऊन नेमकं पुढे काय करणार होता, अर्शद अली सादिक अली शेख या व्यक्तीची हत्या नेमकं शिवजीत सिंह यांनी का केली, नेमकं यामागचं कारण काय, या प्रश्नांची उत्तरे आता पोलीस तपासामध्ये स्पष्ट होतील. नेमकं काय घडलं होतं किंवा पोलीस तपासामध्ये नेमकं काय सत्य समोर येईल याकडे आपलं लक्ष असणारच आहे. याबद्दलची अधिक डिटेल जाणून घेण्यासाठी तुम्ही lokmatmumbai नक्की फॉलो करा.